हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फार्मासिस्ट म्हणजेच औषध निर्माता या पदाकरिता मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न बघायचे आहेत. आपण जर DMER परीक्षा किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांत्रिक प्रश्नांची तयारी करून घेणार आहोत. तसेच तुम्हाला परीक्षेमध्ये फार्मासिस्ट औषध निर्माता या टॉपिकवर एकूण 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. तर याचीच तयारी करण्यासाठी आपण टॉपिक वाईज 2500+ प्रश्न या ठिकाणी डिझाईन केले आहेत. क्वालिटी कंटेंट या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. प्राईज आहे 299 रुपये. ज्यांनाही हवं असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, which of the given side effect limits the use of niacin as a hypolipidemics? चार ऑप्शन आहेत, आपण स्वतः विद्यार्थी मित्रांनो वाचायचे आहेत आणि प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं आहे. Which of the given side effect limit the use of niacin as a hypolipidemics? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न बघूयात. Which of the following is a protozoa disease? सांगा, प्रोटोझोआ डिसीज खालीलपैकी कोणता आहेत? ऑप्शन रीड करा विद्यार्थी मित्रांनो आणि खाली कमेंट करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघूयात. Chronic intake of dash causes cirrhosis of liver. Cocaine, भांग, टोबॅको चिविंग की अल्कोहोल? कशाचा जास्त प्रमाणावर विद्यार्थी मित्रांनो सेवन केल्यानंतर सिरोसिस होतो लिव्हरचा? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अल्कोहोल. पुढील प्रश्न, morphine like analgesics are obtained from. तर याचं राईट आन्सर काय असणार आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघूयात. Official test for identify of caffeine is. बघा या ठिकाणी चार ऑप्शन दिलेत, काळजीपूर्वक बघायचे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघूयात. Name the alpha glucosidase inhibitor.
आपण जर फार्मासिस्टची डिग्री घेतली असेल तर 4 वर्षामध्ये तुम्ही जो अभ्यासक्रम बघितला आहे तेच प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न, Total hydrolysis of pectin yields. Video pause करायचं आहे, ऑप्शन स्वतः रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. Total hydrolysis of pectin yields. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए. यानंतर पुढील प्रश्न, a competitive inhibitor of an enzyme. Sanga, increase Km without affecting Vmax, decrease Km without affecting Vmax, increase Vmax without affecting Km की decrease Vmax without affecting Km. A competitive inhibitor for enzyme. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, increase Km without affecting Vmax. पुढील प्रश्न, the visual association area in the brain is located in occipital lobe, temporal lobe, frontal lobe की पेरेंटल लोब? तर सांगा याचं राईट आन्सर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न, which of the given agent is used for in vitro fertilization? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट लक्षात घ्या, आपण DMER परीक्षा किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला जो टेक्निकल टॉपिक आहे त्यावर 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. आपल्याकडे या टॉपिकवर 2500+ क्वालिटी प्रश्न आपण तयार केलेत, PDF स्वरूपात भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे MCQ स्वरूपात, त्यामुळे तुम्हाला फास्टमध्ये अभ्यास करायला आणि जेव्हा रिव्हिजन कराल तेव्हा तुम्हाला सोपं जाईल. तर ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच 9356256037 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. परचेस जरी करायचं नसेल तर तुम्ही व्हॉट्सअप करून ठेवा, तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाईल. आणि परीक्षेत जे नॉन टेक्निकल मटेरियल भेटणार आहे 60 प्रश्न 120 गुणांसाठी ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला याबाबत डिटेल प्रोव्हाइड केल्या जातील. यानंतर पुढील प्रश्न, lactic acidosis is a common side effect of. सांगा, lactic acidosis is a common side effect of कशाचे साईड इफेक्ट आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, फेनफॉर्मिन. यानंतर पुढील प्रश्न, an active ingredient of emergency contraceptive pill is.
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न, Mechanism of action pioglitazone is. व्हिडिओला पॉज करून तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन रीड करायचे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न, Physiological salt retaining hormone is. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अल्डोस्टेरोन. पुढील प्रश्न, The mineral necessary for the synthesis of DNA and RNA is known as zinc, calcium, iron की फॉस्फरस? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, फॉस्फरस. पुढील प्रश्न, An increased level of acid phosphate in blood can be diagnosed by. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रोस्टॅटिक कॅन्सर. पुढील प्रश्न, Metabolic disorder caused by deficiency of enzyme tyrosinase is known as. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अल्बिनिझम. पुढील प्रश्न, The presence of Bence Jones protein in urine is diagnostic of the disease. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मल्टिपल मायलोमा. पुढील प्रश्न, An amino acid which is not synthesized in the body is. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, व्हॅलिन. यानंतर पुढील प्रश्न, Moisture content of dried digitalis leaves is. Right answer आहे ऑप्शन क्रमांक A, not more than 5%. तर टेक्निकल मटेरियलविषयी आपण माहिती घेतली आहेत. आता नॉन टेक्निकल मटेरियलविषयी माहिती घेऊयात. DMER परीक्षेसाठी जर तयारी करत असाल तर 18,500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे ₹499. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, शॉर्ट नोट्स भेटतील. सामान्य 4700 प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले. चालू घडामोडींचे 5000+ प्रश्न आहेत, जे आता जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर याचे देखील चालू घडामोडी त्यात ॲड केले जाईल. सर्व प्रश्नपत्रिका आहेत, 10 फुल लेंथ टेस्ट आहेत 100 प्रश्नांच्या. TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे प्रश्न तुम्हाला भेटत आहेत. याकरिता 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचे आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू घेऊ शकता. ह्या ज्या PDF file आहेत त्या त्या ठिकाणी भेटतीलच, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. प्रत्येक टॉपिकच्या ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. हे झालं DMER परीक्षेबद्दल. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यावर देखील 19,000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे ₹499. यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहेत? सामान्य ज्ञानाचे प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला ॲडिशनल पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन या टॉपिकवर प्रश्न भेटतील. मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड प्रश्न, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हे भेटेल. सोबत महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर 1000+ प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. यापैकी कोणतंही कंटेंट जर घ्यायचं असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचं मटेरियल तसेच ज्या रिसेंट अपडेट आहेत त्या आपण प्रोव्हाइड करत असतो. Thank you.